राम राम मंडळी, संघर्ष ही यशाची पहिली पायरी आहे. संघर्ष न करता यश मिळतच नाही आणि संघर्ष न करता यश मिळालं जरी तरी ते चिरकाल टिकत नाही आणि संघर्ष करून मिळालेलं यश नक्कीच चिरकाल टिकतं आणि नावही होतं. हे वाक्य आहे फक्त आणि फक्त नवमहिंद केसरी बकासूरसाठी. लगा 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 एक नंबर, एक नंबर म्हणजे एक नंबरच केला आज बकासूरनं आणि बाब्यानं. म्हणजे जबरदस्त पळ दाखवतात bakasur आणि बाब्या, एकाच राशीची दोन बैल जबरदस्त धाव घेत प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. पण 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 कौतुक फक्त bakasur आणि बाब्याचं करूनच चालणार नाही, तेवढंच कौतुक करावं वाटणार आहे बुलढाण्याच्या लक्ष आणि हारण्या या जोडीचं. पण ती पण जोडी आजच्या मैदानामध्ये एक नंबरची मानकरी ठरली. म्हणजे दोन्ही गाड्यामध्ये हा सामना दिला गेला आहे, कारण दोन्ही गाड्या एक नंबर पळाल्या आणि एकदम काटाकीर लढत दिली दोन्ही गाड्यामध्ये आणि जबरदस्त फायनल झाला. मित्रांनो, आज होतं भव्य दिव्याचं जंगी bailgada शर्यतीचं दुसाचं मैदान पेडगाव फाटी. तर मैदान जबरदस्त झालं आणि बबो किती गाड्या आलेल्या, म्हणजे वाटलं की मैदानात बक्षिसाची रक्कम जरा कमी आहे त्यामुळे गाड्या कमी प्रमाणात येईल, पण असं काही झालं नाही. जबरदस्त गाड्या आल्या आणि ऐंशीपेक्षा जास्त गट झाली आणि नऊ सेमी फायनल झाले आणि कडक एक नंबर फायनल झाला. म्हणजे अगदी फायनल बघताना काटाकीर लढत होती काय असं वाटा म्हणजे वाटलेलं. आणि शेवटच्या क्षणाला bakasur आणि बाब्या असेल, त्यानंतर लक्ष्याने हारण्या असेल, या दोन्ही गाड्यांचं कौतुक करावं इतकं म्हणजे कमी आहे. म्हणजे जबरदस्त गाड्या घासून आणि ठासून आलेल्या दोन्ही पण, आणि दोन्ही गाड्या अगदी तोंडावर सामानच उतरत होत्या, त्यामुळे नक्कीच दोन्ही गाड्याला सामना निकाल द्यायला लागला आहे. खरंच निकाल देणाऱ्या जे पंचांचं असेल त्यांचं सुद्धा कौतुक, कारण निकाल देणं लेक म्हणजे म्हणजे म्हणतात ना एक शर्तीचं होतं, कारण लेक घासून लढत झालेली खऱ्या अर्थानं. पण मित्रांनो जबरदस्त कौतुक पुन्हा एकदा बुलढाण्याच्या लक्षाने हारण्या ही जोडी होती त्यांचं, कारण त्यांनी एकोणऐंशी गटामध्ये पण चांगली लढत देऊन गट पास केला, सेमीमध्ये पण चांगली लढत दिली आणि फायनलला सुद्धा bakasur सारख्या माथाभराला लढत देऊन त्यांनी आपलं अस्तित्व कायम ठेवलं. त्यामुळं नक्कीच कौतुक लक्षाने हारण्या या जोडीचं आणि त्यासोबतच कौतुक बकासूरचं. म्हणजे मागाचे वाक्य बकासूरसाठी का म्हणलं त्याचं कारण मी तेच आहे की आज सलग पाच मैदानं झालं, एक नंबरचा मानकरी होतो तो म्हणजे बाक्या बाय. म्हणजे आपण म्हणतो ना नाद करा पण बाक्याचा कुठं, आपलं नाणं एकदम खणखणीत वाचतं असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणजे बकासूरला या bailgada क्षेत्रातील देव म्हणतात, का म्हणतात त्याचं कारण म्हणजे तो प्रत्येक मैदानात सिद्ध करतोच करतो. आणि आता तो पुन्हा एकदा फार्मात यायला लागलाय, कारण आता जवळच यायला लागले Hindkesari मैदान एक असेल दत्त वडकीचं दत्त जयंतीचं मैदान आणि लगेच पुसेगावचं मैदान येते आणि नक्कीच bakasur असा जर फार्मात राहिला तर ह्यावेळी दशम हिंद केसरीचा किताब त्याच्यापासून कोणी दूर करू शकत नाही असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्यासाठीच पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन <coughs> बब्या आणि bakasur एकाच राशीची दोन बैलं चांगल्या पद्धतीने पळाली, गटाला पण सेमीफायनलला पण जबरदस्त लढत देत पळाली आणि फायनलला सुद्धा त्यांनी आपलं वर्चस्व कायम ठेवलं. तेवढंच अभिनंदन करावं वाटतं. तीन नंबरला जी गाडी उतरली ती म्हणजे मुरुमकराचा सुंदर आणि त्या जोडीला रायफल होता. जबरदस्त ती पण गाडी पळाली, कारण मुरुमकराचा सुंदर म्हणजे नक्कीच पळ जबराट आहे त्याचा आणि आज त्याच्या जोडीला रायफल सारखी एक माताबर बैल असल्यामुळे नक्कीच त्यांनी पण आपलं वर्चस्व कायम ठेवलं आणि आजच्या मैदानामध्ये तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. त्यानंतर माणिकराव कनेरकरांचा माणिकराव कनेरकरांचा माणिकराव भरपूर दिवसानंतर मैदानात म्हणजे चांगल्या पद्धतीने धाव घेताना दिसला आणि गुलालात राहिला. म्हणजे कंटिन्यू तो गुलालात असतोच असतो आणि त्याला तेवढीच चांगली साथ दिली महिब्यानं. म्हणजे माणिकराव आणि महिब्या ही सुद्धा एकाच राशीची दोन बैल आणि चांगल्या पद्धतीने मळाली पळाली. आणि त्यासोबतच सुंदर असेल, त्यानंतर गजा असेल, भारत असेल, बावरे असेल, बादल असेल, पुष्पा असेल, ही गाडी विठ्ठल नानाच्या नाव पुष्पाची पळाली होती. ती विठ्ठल पुष्पा असेल, बादल असेल, त्यासोबतच जेवढ्याही गाड्या गुलालात राहिल्या त्या सगळ्यांचं मनापासून कौतुक. सगळ्यांची नावं घेत बसलं तरी म्हणजे वेळ पुरणार नाही आपल्याला, पण नक्कीच सगळ्या गुलालात राहिल्या गाड्याचा आणि ज्यांनी सहभाग दाखवला त्यांचंसुद्धा मनापासून कौतुक करावंसं वाटतं नक्कीच. आणि पुन्हा एकदा मनापासून कौतुक लक्ष आणि हरण्या ह्या बुलढाण्याच्या जोडीचं की त्यांनी एवढी चांगली लढत दिली आणि तेवढंच कौतुक bakasur आणि बाब्याचं पण की ज्यांनी जबरदस्त धाव घेत गाडी म्हणजे सामनापर्यंत नेऊन पोहोचवली, नाही तर निकाल काहीतरी गडबड झाला असता असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. नक्कीच त्या दोन्ही गाड्यांचं अभिनंदन, चांगली लढत झाली. पुन्हा एकदा bailgada क्षेत्र म्हटलं की हे काही इथं काहीही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं, आपण असं वारंवार म्हणतो. तसंच काहीसाच प्रत्यक्ष असा आला असं वाटत होतं की सुट्टा निकाल घेऊन bakasur झाला, पण तसं झालं नाही. तेवढीच लढत चांगली दिली. नक्कीच असं व्हायला पण पाहिजे, त्याशिवाय नवीन नवीन बैल उजेडात येणार नाही ती. नक्कीच मित्रांनो आता पुढच्या लढतीकडे आपलं लक्ष, सगळ्यांचं लक्ष राहणारच आहे. चालतंय तर भेटूया, राम राम.